श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कथा पाहणार आहोत, जीवनातील असंतोष आणि शोधाची सुरुवात. कथेचे नाव आहे कावळ्याचे दुःख. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या विशाल आणि अद्भुत जगात प्रत्येक प्राण्याला, प्रत्येक व्यक्तीला निसर्गाने काहीतरी विशेष दिले आहे. रंग, रूप, आवाज, क्षमता ही विविधताच तर आपल्या जगाचे सौंदर्य आहे. पण मानवी स्वभावात एक गोष्ट खोलवर रुजलेली आहे, ती म्हणजे दुसऱ्यांकडे जे आहे ते आपल्याला मिळावे अशी तीव्र इच्छा. आपल्याजवळ जे आहे त्याचे महत्त्व न जाणता दुसऱ्याच्या जीवनाची चमक पाहून अनेकदा आपल्याला आपल्या जीवनात काहीतरी कमी आहे असे वाटू लागते. याच विचारांच्या गर्तेत अडकलेला एक दुःखी कावळा आणि त्याला भेटलेले एक महात्मा यांची ही कथा आहे. हा कावळा आपल्या अस्तित्वावरच नाराज होता. त्याचा काळा रंग, त्याचा कर्कश आवाज, त्याच्या जीवनातील निरर्थकता या सगळ्यामुळे तो निराशेत बुडाला होता. लोक आपल्याला प्रेम देत नाहीत, आपले रूप कोणाला आवडत नाही, आपण निरुपयोगी आहोत असे त्याला वाटत होते. जेव्हा आपला आत्मविश्वास डळमळीत होतो तेव्हा आपल्याला वाटतं की जर आपण दुसऱ्यासारखे झालो तर आपले दुःख दूर होईल. आपल्या वास्तविकतेपासून दूर पळून दुसऱ्याच्या स्वप्नात जगायला जाण्याची ही मानवी प्रवृत्ती या कथेच्या केंद्रस्थानी आहे. हा कावळा आपल्या आयुष्यातील वेदनेतून मुक्ती मिळवण्यासाठी एका महान संतांकडे उपाय शोधत होता. आत्मस्वीकृतीच्या मार्गावरची त्याची ही पहिली पायरी आहे, जी त्याला सत्याकडे घेऊन जाईल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कावळ्याचे दुःख. एका झाडावर एक कावळा अत्यंत दुःखी होऊन बसला होता. त्याचे दुःख इतके मोठे होते की तो रडत होता. त्याच मार्गावरून जाताना एका महात्म्याने त्याला पाहिले. महात्माजींना वाटले की या कावळ्याला काहीतरी मोठी समस्या आहे, म्हणून ते त्याला मदतीचा हात देण्यासाठी थांबले. त्यांनी कावळ्याला आपुलकीने विचारले, अरे कावळ्या, तू का रडत आहेस? तुला काय दुःख आहे? कावळ्याने आपले मन मोकळे केले. तो म्हणाला, हे श्रेष्ठ महात्मा, मी माझा कावळा असण्यावर खूप दुःखी आहे. लोक माझ्या रूपाला म्हणजेच काळ्या रंगाला पसंत करत नाहीत. माझा आवाजही त्यांना आवडत नाही. कोणीही माझ्यावर प्रेम करत नाही. माझे जीवन निरर्थक झाले आहे. माझे काळे कळुटे शरीर पाहून लोक तोंड फिरवतात. आपल्या अस्तित्वाला कंटाळलेल्या त्या कावळ्याने महात्म्याला विनंती केली. तो म्हणाला, हे महात्मा, तुम्ही महान संत आहात. तुमच्यात सामर्थ्य आहे. कृपया तुम्ही आपल्या शक्तीने मला हंस बनवून टाका.
महात्म्यांनी त्याला विचारले, तुला हंसच का बनायचे आहे? यावर कावळ्याने हंसाचे सौंदर्य आणि महत्त्व याबद्दल सांगितले. तो म्हणाला, हे महात्मन, हंसावर लोक खूप प्रेम करतात. तो दिसण्यातही खूप सुंदर आहे. तो लोकांना आपल्याकडे आकर्षित करतो. लोक त्याला प्रेमाने पकडून तलावात सोडतात आणि तो तलावात तरंगतो, म्हणजेच पोहतो. तेव्हा त्याला खूप आनंद होतो. त्याचा शुभ्र पांढरा रंग दुरूनच खूप मोहक दिसतो. हंस आपल्या जीवनात मस्त आनंदी राहतो. कावळ्याचे म्हणणे ऐकून महात्म्यांनी त्याला सांगितले की जर तुला असे वाटत असेल तर चला आपण हंसाकडेच जाऊया. महात्मा आणि तो दुःखी कावळा दोघेही हंसाजवळ पोहोचले. त्यांनी हंसाला विचारले, काय रे हंसा, तू तुझ्या जीवनात आनंदी आहेस का? यावर कावळ्याला आणि महात्म्याला अपेक्षित नसलेले उत्तर मिळाले. हंसाने रडत उत्तर दिले, हे महात्मन, मी माझ्या जीवनावर बिलकुल खुश नाही. हे ऐकून कावळ्याला आश्चर्य वाटले आणि तो हंसाला म्हणाला, हंस भाऊ, तू असे का बोलतो आहेस? हंसाने आपले दुःख सांगितले. तो म्हणाला, लोक मला पकडून एका लहानशा तळ्यात ढकलून देतात. मी दिवसभर त्याच छोट्या तलावात पोहत राहतो. लोक त्यांच्या स्वार्थासाठी माझ्यावर प्रेम करण्याचे नाटक करतात. मला जबरदस्तीने पकडून ज्या तळ्यात टाकले जाते त्याचे पाणीही स्वच्छ नसते. जणू माझी स्वतंत्रता संपून गेली आहे. मला गुदमरल्यासारखे होते. माझा हा पांढरा रंग कोणता रंग आहे? मी माझ्या जीवनात सर्वात दुःखी आहे. हंसाला स्वतःचे जीवन निरर्थक वाटत असताना त्याला मोर सर्वात सुखी वाटला. हंसाने मोराचे वर्णन केले. मोराचे शरीर किती सुंदर रंगीबेरंगी असते. लोक त्याच्यावर खूप प्रेम करतात. त्याचे पंख लोक आपल्या घरात घेऊन जातात, सजवतात. लोक त्याची सुंदरता पाहण्यासाठी आतुर असतात. तो स्वतंत्र जंगलात फिरत असतो. त्याचा आवाज किती सुंदर असतो. हंस म्हणाला, जर देवाने मला मोर बनवले असते तर किती चांगले झाले असते. हंसाचे हे दुःख ऐकून महात्म्याने विचारले, तू पण तुझ्या आयुष्यात खुश नाहीस? हंसाने उत्तर दिले की तो खूप दुःखी आहे. मग महात्माजींनी कावळ्याला आणि हंसाला सांगितले, चला आता आपण मोराजवळ जाऊया.
आपल्या अस्तित्वावर असमाधानी असलेल्या कावळ्याने, त्यानंतर हंसाने आणि आता मोराने दिलेले उत्तर ऐकून आनंदाच्या शोधातील एक चक्र पूर्ण होणार होते. महात्मा, कावळा आणि हंस मोराकडे पोचले. महात्म्याने मोराला विचारले, हे मोरा, तू तुझ्या आयुष्यात समाधानी आहेस की तुलाही काही दुःख आहे? महात्म्याचे बोलणे ऐकून मोराला रडू आले. तो म्हणाला, महात्मन, हे माझे जीवन तरी काही जीवन आहे? मोराने आपले दुःख सांगितले. लोकांच्या नजरेत येऊ नये म्हणून मला या जंगलात लपावे लागते, पळावे लागते. मी खूप दुःखी आहे आणि भीतीमध्ये जीवन जगतो. लोक माझी पिसे मी जिवंत असतानाच खेचून तोडून नेतात, ज्यामुळे मला खूप वेदना होतात. ही पिसे बाजारात विकली जातात. लोक त्यांच्या स्वार्थासाठी मला ठार मारून देखील टाकतात. मला साप खाण्याचाही धोका असतो. स्वतंत्र असूनही मी स्वातंत्र्याचा अनुभव घेऊ शकत नाही. मोराला सर्वात सुखी प्राणी पोपट वाटला. तो म्हणाला, जर देवाने मला पोपट बनवले असते तर किती बरे झाले असते. कारण पोपटावर लोक खूप प्रेम करतात, त्याला पाळतात, चांगले जेवण देतात. तो माणसांजवळ राहून आनंदी राहतो आणि माणसांसारखे बोलतो देखील आणि शिकतो. महात्म्याने पुन्हा तिघांना म्हणजेच कावळा, हंस आणि मोर यांना सोबत घेऊन पोपटाकडे जाण्याचा निर्णय घेतला. चौघेही पोपटाजवळ पोहोचले आणि त्याला विचारले की तू तुझ्या जीवनात खूप आनंदी आहेस ना? यावर पोपट म्हणाला, असे नाहीये महात्मन, हे आयुष्य तरी काय आयुष्य आहे? पोपटाने आपले दुःख सांगितले. लोक माझ्या स्वातंत्र्याची चोरी करून मला एका छोट्या पिंजऱ्यात बंद करतात. तो पिंजरा माझ्यासाठी एका तुरुंगासारखा म्हणजेच जेलसारखा आहे. लोक त्यांच्या मनोरंजनासाठी मला आयुष्यभर त्या पिंजऱ्यात ठेवतात आणि शिक्षा देतात. मी मोकळ्या आकाशात उडू शकत नाही आणि फिरू शकत नाही. लोक मला जबरदस्तीने तिखट मिरची खायला देतात, जेणेकरून मी त्यांची शिकवलेले शब्द बोलू शकेन. लोक माझ्यावर प्रेम नाही तर मला बंधक बनवून आपला स्वार्थ साधतात. भीतीदायक आणि घुसमट करणाऱ्या पिंजऱ्यात मला आयुष्यभर कैद राहावे लागते. मोराप्रमाणेच पोपटानेही दुसऱ्याच प्राण्याला सर्वात सुखी मानले आणि तो प्राणी होता कावळा.
पोपट म्हणाला, माझ्यापेक्षा कावळ्याचे जीवन खूप चांगले आहे. त्याला कोणाचे भय नाही, कोणाशी घेणे देणे नाही, तो स्वतंत्रतेने उडतो. त्याचा काळा रंग असल्यामुळे त्यावर दुसरा कोणताही रंग चढू शकत नाही आणि ना त्याला कैद होण्याची भीती. या जगात कावळाच सर्वात सुखी आहे. देवाने मला कावळा बनवले असते तर किती बरे झाले असते. शेवटी महात्म्याने कावळ्याला विचारले, कावळ्या, आता सांग, तुला काय बनायचे आहे? कावळ्याने उत्तर दिले, महात्मन, मी कावळाच ठीक आहे आणि आजपासून मी सुखी आहे. विधात्याने मला कावळा बनवून माझे जीवन सफल केले आहे. तर मित्रांनो बघा, शेवट कावळ्याला आपले जीवनच चांगले वाटले. तर या सुंदर कथेचा बोध मी तुम्हाला सांगते. जे आहे त्यात समाधान, म्हणजेच जीवनात जे काही आपल्याजवळ आहे, जसे रूप, क्षमता किंवा परिस्थिती, ही स्वीकारून त्यात समाधानी राहणे हेच खरे सुख आहे. दुसऱ्याचे जीवन आपल्याला बाहेरून चमकदार वाटत असले तरी त्यामागे दडलेले दुःख आपल्याला दिसत नाही. आपण दुसऱ्यांच्या सुखाचा विचार करत आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. पोपटासारखे सोन्याच्या पिंजऱ्यातील सुरक्षित जीवन आणि मोरासारखे धोकादायक पण सुंदर जीवन यापेक्षा कावळ्याचे स्वतंत्र आणि भयमुक्त साधे जीवन हेच सर्वात मौल्यवान आहे. निसर्गाने प्रत्येक जीवाला त्याच्या जागी खास बनवले आहे. आपल्या स्वार्थासाठी प्राण्यांना त्रास देणे किंवा त्यांची शिकार करणे म्हणजे मानवजातीचा विनाश करणे होय. कावळ्याला हे सत्य समजले की त्याचा काळा रंग ही त्याची कमी नाही, तर त्याचे संरक्षण आहे, जी त्याला स्वतंत्रपणे जगण्याची संधी देते. आनंद हा दुसऱ्याचे रूप घेऊन मिळत नाही, तर तो आपल्या अस्तित्वात असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझी आजची ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.